तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या गावात साती आसरा किंवा सात आसरा हे देऊळ आपल्याला कुठेतरी दिसतंच दिसतं. या देवळात इतर देवळांसारखा फारसा थाटमाट झगमगाट दिसत नाही. छोटंसं मंदिर आणि त्यात शेंदुराने माखलेल्या सात शिळा, रेखीव मूर्ती वगैरे असं काहीच नसतं. पंचांगात देखील या देवतांचा फारसा उल्लेख आपल्याला दिसत नाही. मग या सात आसरा नेमक्या आल्या कुठून? हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर.
जर चुकून अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी एखादा मनुष्य जर पाण्यात बुडाला तर त्याला सात अस्त्रांनी ओढून नेलं असं आपण ऐकलेलं असेल, पण ही एक अंधश्रद्धा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साती आसरा म्हणजे नेमकं काय, साती आसरांचा इतिहास काय आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल.
व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी ओम श्री जलदेवी सप्तमाता नमः असं जरूर लिहा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
नदी, विहीर, तलाव अशा पाण्याच्या ठिकाणी या साती आसरांचं ठाण असतं. तर नदी, विहिरी, तलावाच्या काठी ठाण असलेल्या साती आसरा म्हणजे नेमकं काय? साती आसरा या सात देवी कायम एकत्र पूजल्या जातात. सात जणी बहिणी, मोठ्या बाया, मावलया इत्यादी नावांनी आपण या देवींना ओळखत असतो. आता प्राचीन काळापासून उपास्य असलेल्या सप्तमातृका यांचे हे ग्राम्य रूप आहे. ब्राह्मी, वैष्णवी, माहेश्वरी, इंद्राणी, कौमारी, वाराही आणि चामुंडा अशा या सात देवींचा एकत्र समूह म्हणजेच साती आसरा. अशा या सात मातृदेवता आहेत. तसेच बऱ्याचदा गणेशी, नरसिंही या देवता देखील यामध्ये समाविष्ट केलेल्या आपल्याला बघायला मिळतात. बऱ्याचदा बघा जिथे म्हसोबाचं ठाण असतं तिथे मावलया देखील असतात, तर त्या मावलया म्हणजेच या सात आसरा. बऱ्याचदा या साती आसरांसोबत गणपती बाप्पा, कार्तिकेय किंवा म्हसोबा पूजला जातो. गावाकडे आपल्याला शक्यतो म्हसोबाच मावलायांसोबत आपल्याला बघायला मिळतो, ज्याला ग्रामीण भागात गवळी कृष्ण समजले जाते. नदी, विहिरी, तलाव अशा पाण्याच्या ठिकाणी या साती आसरांचं शक्यतो ठाण असतं. या ज्या काही साती आसरा असतात त्या खूप कडक स्वभावाच्या मानल्या जातात. साती आसरांचे गोड्या व खाऱ्या असे दोन प्रकार असतात, म्हणजेच शांत आणि उग्र त्या समजल्या जातात.
तर साती आसरा म्हणजे काय? आसरा हा apsara शब्दांचा अपभ्रंश आहे असा एक मतप्रवाह आपल्याकडे आहे. पाण्यात राहणाऱ्या या साती आसरा आहेत त्या अतिसुंदर स्त्रिया असतात, त्यामुळे त्यांचं सौंदर्य भारी असल्यामुळे त्या व्यक्तीला भुरळ पाडतात आणि त्या भुरळ पाडलेल्या व्यक्तीला पाण्यामध्ये खेचून नेतात, अशी आपल्या संस्कृतीमध्ये एक संकल्पना आहे किंवा धारणा आहे. पण प्रामुख्याने विचार केला तर पंच जे काही तत्व आहेत तर पंचतत्वापैकी जलतत्वाच्या पूजेच्या त्या प्रतीक आहेत. आषाढ महिन्यात उफाळलेल्या नदींची ओटी भरली जाते, तर काही ठिकाणी नदीकाठी साती आसरांचं पूजन देखील केलं जातं. साती आसरा म्हणजे मावलाया. म्हसोबाच्या मंदिरात आपल्याला शक्यतो त्या बघायला मिळतात, त्या मावलाया म्हणजेच ह्या साती आसरा. आमच्याकडे साती आसरांना मावलाया म्हणतात, तुमच्याकडे साती आसरांना काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की कळवा, कारण काही ठिकाणी साती आसरांना मोठ्या बाया देखील म्हटलं जातं. बऱ्याच ठिकाणी शक्यतो आषाढ महिन्यात साती आसरांचं म्हणजे या मावलयांचं पूजन केलं जातं, कारण आषाढ महिन्यामध्ये पाऊस चालू असतो, त्यामुळे नद्यांना पाणी आलेलं असतं, म्हणून नदीची ओटी भरली जाते. तर काही ठिकाणी नदीकाठी देखील साती आसरांचं पूजन केलं जातं. जिथं आपला पाणवठा असतो तिथं विशिष्ट पद्धतीची परडी सोडून कुळाचार देखील करण्याची काही ठिकाणी परंपरा आहे. सात जणी बहिणी आठवा कान्हा, कान्हा खेळतो या गोकुळामंदी ग कृष्ण नांदतो, अशी गवळण देखील म्हटली जाते किंवा तुम्ही ऐकलेली असेल. प्रत्येक कुळाचं रक्षण करणारी एक कुळदेवी माता असते. कुळदेवीसोबतच प्रत्येक कुळात इतर देखील उपासना असतात. आपण आपल्या कुळदेवीची देखील सेवा करत असतो, मनोभावी पूजा करत असतो. आपली कुळदेवी आपल्यावर नेहमी प्रसन्न राहावी, आपल्या संसारात कोणत्याही अडचणी येऊ नये, आपली कौटुंबिक प्रगती व्हावी यासाठी आपण दररोज देखील कुळदेवीची सेवा केली पाहिजे. तर रोज आपण कुळदेवीची काय सेवा करू शकतो, काय सेवा करायला पाहिजे याबद्दलची माहिती सांगणाऱ्या व्हिडिओची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. कुळदेवी सोडून इतर आपल्या कुळात ज्या काही सेवा असतात ज्या आपण करायला पाहिजे त्या आपण शोधून काढल्या पाहिजे आणि संपूर्ण वर्षभरात त्या त्यावेळी त्या त्या सणाला त्या सेवा पूर्ण करणं देखील तितकंच आवश्यक असते. त्यामुळे काय होतं, आपल्या कुळाची समृद्धी होते, भरभराट होते, वंशवृद्धी होते. या गोष्टींना कुठलीही अडचण येऊ नये म्हणून अत्यंत सोवळी उपासना साप्ताधृत मूर्तुक, साती आसरा, जलदेवता, सात महालक्ष्मी, माऊली, गौरी अशी स्वतंत्र उपासना आपल्या कुळामध्ये राहते. आणि यांचा निवासस्थान शक्यतो समुद्र, नदी, तलाव, विहीर, पाणवठा अशा अत्यंत पवित्र ठिकाणी राहतो आणि त्या ठिकाणांशी संबंध आपल्या कुळाच्या वंशपरंपरेने जोडलेला असतो. गणपती, देवी, शिव, विष्णू, दत्तात्रय अशा देवता त्या ठिकाणी नांदत असतात. त्यामुळे आपल्याकडून त्यांची योग्य विधिवत पूजा व्हायला पाहिजे, भोजन हे आपण व्यवस्थितपणे करायला पाहिजे.
म्हणजे वेळोवेळी आपण तिथे जाऊन पूजा केली पाहिजे, नैवेद्य दाखवले पाहिजे. अशी आख्यायिका आहे की एकवीस पिढ्या काहीही न करता या जलदेवता कुळामध्ये नांदत असतात. त्यांचा स्वतंत्र विधी असतो.
जर एखादी व्यक्ती स्वतःचे मूळ गाव सोडून नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी राहत असेल तर स्वतःच्या मूळ गाव तेथील जी ग्रामदेवता आहे त्या ग्रामदेवतेची आणि ज्या शहरात आपण जाऊन राहतो आहे तिथे देखील एक ग्रामदेवता असते, त्या ग्रामदेवतेची देखील आपण पूजा उपासना केली पाहिजे. आपल्या मूळ गावाला जे घर असतं तेथील वास्तुपुरुष आणि आत्ता सध्या आपण नोकरी व्यवसायानिमित्त ज्या घरामध्ये राहता तुम्ही त्या घरातील वास्तुपुरुष त्यांची देखील उपासना आपण केली पाहिजे. तर आसरा म्हणजे जल apsara. ह्या नेहमी आपल्याला पाण्याच्या आसपास पाण्याच्या ठिकाणी बघायला मिळतात. साती आसरांचं स्थान पाण्यामध्येच असतं. एक प्रकारच्या त्या गौण देवता असतात आणि त्या कधी कोणाला त्रास देत नाही. पण कोणी अभक्ष भक्षण किंवा अपेय पान करत असेल तर त्या त्याला नक्कीच धडा शिकवतात. समजा कोणी पानवठ्याकाठी बसून दारू वगैरे पित असेल किंवा काही वाईट उद्देशाने फिरत असेल तर त्यांना त्या नक्कीच त्रास देऊ शकतात. आपण त्यांची वेळोवेळी मानमानता करत राहायची. कधी कधी कोणाला अचानक त्या साती आसरा दिसू शकतात, पण लगेच अदृश्य देखील होतात. काही घाबरून जाण्याचं कारण नाही. आसरा हा शब्द apsara या शब्दाचाच अपभ्रंश आहे. बऱ्याच ठिकाणी या साती आसरांना मावलाया देखील म्हटलं जातं. पानवठ्याजवळ म्हसोबाचं ठाणं असतं. काही जण त्याला गवळी बाबा असेही म्हणतात. कदाचित गवळी बाबा हे कृष्णाला संबोधून म्हटलं जात असेल असं मला वाटतं, कारण कृष्णा जन्माआधी कंसाने सात अपत्य मारली होती आणि भगवान श्रीकृष्णाच्या त्या सात बहिणी होत्या, म्हणजे त्या मुलीच होत्या आणि कदाचित त्यांनाच साती आसरा म्हटलं जातं अशी देखील काही ठिकाणी मान्यता आहे. बऱ्याच घरी आपल्या देवघरामध्ये देखील साती आसरांचा टाक आपल्याला बघायला मिळत असेल. तर तुमच्या देवघरामध्ये साती आसरांचा टाक आहे का, किंवा तुमच्या शेतात घराजवळ कुठं साती आसरांचं ठाण आहे का, हे मला कमेंट करून नक्की कळवा.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण साती आसरा म्हणजे काय, त्यांचं ठाण कुठे असतं, साती आसरांबद्दल काय अंधश्रद्धा आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुमच्याकडे साती आसरांना कोणत्या नावाने ओळखलं जातं हे देखील मला कमेंट करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.